नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर दोन हजार चोवीसप्रमाणे या ठिकाणी दोन हजार पंचवीसमध्ये सुद्धा या ठिकाणी R R B N T P सीची ग्रुप सीची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. सो ज्यांनी कोणी अर्ज केला नसेल तर करून घ्या. ग्रॅज्युएट लेवलवर ज्या काही पोस्ट आहेत त्या व्यवस्थित पाहून ते तुमच्या क्रायटेरियानुसार किंवा ज्यामध्ये तुम्ही तुमच्याकडे पात्रता वगैरे असेल त्याला तुम्ही अप्लाय करू शकता. सो आजपासून आपण जे आहे ती त्याची सिरीज या ठिकाणी कंटिन्यू करत आहोत. सो आजचा हा आपला भाग पहिला आहे, ज्यामध्ये जवळपास दोन हजार पंचवीसचे जे झालेत ना पेपर्स, जवळपास एक जूनमध्ये सी बी टी फर्स्टचे पेपर झालेले आहेत. सो त्याच पद्धतीनं तुम्ही एक्सपेक्ट करा, जे काही याचे जे पेपर्स आहेत ते सुद्धा पुढे जूनमध्ये होतील, पण तयारी तुम्ही आत्तापासून सुरू करा. हा आपला भाग पहिला आहे आणि दोन हजार चोवीसमध्ये तुम्हाला मी खूप सारे भाग प्रोव्हाइड केलेले होते. तर ॲज it is त्याच पद्धतीचे प्रश्न या ठिकाणी दो त्याच परीक्षेमध्ये भरतीला जशाच तसे आलेले सुद्धा होते. त्यामुळे तशीच ही सिरीज असणार आहे, ज्याचा तुम्हाला परिपूर्ण फायदा या ठिकाणी होणार आहे. सो नवीन असाल सबस्क्राईब अवश्य करून घ्या. आणि परत परत सांगतोय, माझ्याकडे सराव पेपर्स आहेत ते माझ्याकडून हस्तगत करून घ्या आणि जे लेक्चर झालेत ना त्यांचीसुद्धा पी डी एफ माझ्याकडे उपलब्ध आहे. सो या क्रमांकावर संपर्क करून द्या. तर बघा या ठिकाणी कशा पद्धतीचे हे प्रश्न असतात की चोवीस अंश अक्षांश जे आहे ते भारतातील कोणत्या राज्याच्या राजधानीच्या सर्वात जवळून जातो. लक्षात ठेवा, भूगोलाचा हा प्रश्न आहे. तर याच्यामध्ये जर बघितलं तर जे भोपाळ आहे ना, तर याच्या जवळून जातो. आता हे भोपाळ कोणत्या राज्याची राजधानी आहे? तर मध्य प्रदेशची हे राजधानी आहे. ओके, आणि हे जे आहे ते भोपाळवरून जे आहे ते जवळपास तेवीस पॉईंट ऑलमोस्ट एक पंचवीस अक्षांश हे जे आहे ते त्या ठिकाणी हा जातो. त्यानंतर परत बघायला गेलं तर रायपूर, रायपूर वरून जाणारं जे काही अक्षांश आहे त्याचा क्रमांक वगैरे जर बघितलं तर एकवीस पॉईंट पंचवीस अक्षांश आहे, हे सुद्धा लक्षात ठेवा, तुम्हाला सांगतोय. त्यानंतर दिसपूर, दिस दिसपूर जे आहे ती कशाची राजधानी आहे? आसाम राज्याची आहे, लक्षात ठेवा. आता रायपूर सगळ्यांना माहीत आहे की छत्तीसगडमध्ये वगैरे मोडतं. त्यानंतर पटना, पटनाच्या बाबतीत सांगायला गेलं तर ही बिहारची राजधानी आहे. याच्या जवळून जवळपास किंवा याचा अक्षांशाचा क्रमांक जो आहे किंवा हे जे पंचवीस पॉईंट सहा अक्षांश हे जे आहे ते या पटना या शहरावरून जातं, हे लक्षात ठेवा. त्यानंतर परत गुप्तोत्तर किंवा गुप्त गुप्त काळातील राजकारणात भुक्ती हा जो शब्द आहे तो कोणासाठी वापरला जात असे? हा दोन हजार पंचवीसच्या परीक्षेत आलेले हे सगळे प्रश्न आहेत, हे तुम्ही नोट डाऊन करून घ्या. काही आलेले आहेत, काही एक्सपेक्टेड आहेत. जेवढं जास्त होईल तेवढं अशा पद्धतीच्या प्रश्नांची तयारी करा. पाठांतर केलं नसेल तर करून घ्या, आत्तापासून तयारीला लागा.
तर गुप्तोत्तर काळामध्ये राजकारणातील भुक्ती जो आहे तो हा शब्द प्रांत, प्रांतासाठी वापरला जाणारा हा एक महत्त्वाचा शब्द या ठिकाणी होता. आलं लक्षात? त्यानंतर परत बघायला गेलं तर अधिकारी याला त्या कारभार करणाऱ्या किंवा कारभार पाहणाऱ्या अधिकाऱ्याला म्हणतात किंवा एक उपरिक वगैरे म्हणतात, याला उपरिकसुद्धा म्हणत होते बरं. हेही तुम्ही नोट डाऊन करून घ्या. ओके. त्यानंतर राजा सर्वांना माहिती असेल, सर्वोच्च शासक त्याला संबोधलं जात होतं. आणि त्यानंतर राजाला दिला जाणारा महसूल त्यालाच कर आपण म्हणतो. ओके, हे सगळं पाठांतर करून घ्या. त्यानंतर भारतीय रेल्वेचं राष्ट्रीयकरण कधी करण्यात आलं? तर याचं जे राष्ट्रीयकरण आहे ते जवळपास एकोणीसशे एक्कावन्नमध्ये संपूर्ण रेल्वेचं राष्ट्रीयकरण करण्यात आलं. म्हणजेच स्पेशली ज्या काही सर्व रेल्वे कंपन्या आहेत त्या केंद्र सरकारच्या नियंत्रणाखाली आणल्या गेल्या. ओके, हे अशा पद्धतीनं होतं. त्यानंतर एकोणीसशे पंचावन्नच्या बाबतीत सांगायला गेलं तर एस बी आयचं राष्ट्रीयकरण झालं, हे सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर एकोणीसशे साठ महाराष्ट्र राज्याची स्थापना, हेही तुम्हाला माहिती असेल. त्यानंतर अठराशे त्रेपन्न लक्षात ठेवा, ही हा कालावधी जो आहे तो फार महत्त्वाचा आहे. म्हणजेच काय, हे भारतातली पहिली रेल्वे जी आहे ती या कालावधीत धावलेली आहे. कुठून कुठपर्यंत म्हटलं तर मुंबई ते ठाणे या दोन शहरादरम्यान ही रेल्वे धावलेली आहे. हे सगळे अशा पद्धतीचे प्रश्न असतात. हे सगळं तुम्ही पाठांतर जेव्हा जेव्हा करत जासाल तेव्हा तुम्हाला जो सिलेबस आहे तो कव्हर आपोआप होत जाईल. सो विनंती आहे, आत्तापासून तयारीला लागा. परत परत सांगतोय, माझ्याकडे पेपर्स आहेत, सराव पेपर्स, ज्यामधून तुमची बऱ्यापैकी बरीच तयारी, एक साठ ते सत्तर टक्के तयारी होईल असे प्रश्न त्या ठिकाणी आहेत जे तुम्हाला उपयोग पडतील. खाली माझा नंबर आहे, कॉन्टॅक्ट करून द्या. त्यानंतर नवी दिल्लीची रचना करणाऱ्या वास्तुविशारदाचं नाव वगैरे काय आहे? तर नवी दिल्लीची रचना करणारं जो काही वास्तुविशारद किंवा निर्मिती करणारं किंवा त्याची एक रचना करणारा जो काही होता तर त्याचं नाव होतं सर एडवर्ड लुटियन्स किंवा लुटियन्स. ओके, या पद्धतीनं. त्यानंतर हर्बर्ट बेकर हे सुद्धा होते बरं, हर्बर्ट हर्बर्ट बेकर हे सुद्धा होते, लक्षात ठेवा. हां, फक्त एकच नाव नका लक्षात ठेवू, त्याच्यासोबत जे काही आवश्यक असलेले आहे ते सुद्धा लक्षात ठेवा. त्यानंतर ली कोर्बजिये हे जे आहेत यांनी काय केलं तर चंदीगड जे शहर आहे ना तर त्या शहराची त्यांनी रचना वगैरे केलेली आहे, नियोजन त्यांनी केलेलं आहे. आणि बाकीचे हे जे दोन आहेत त्यांच्याबद्दल काही अशी महत्त्वाची इन्फॉर्मेशन नाही आहे किंवा परीक्षेला धरून तशी इन्फॉर्मेशन नाही आहे. त्यानंतर प्लासीच्या लढाईत इंग्रजांचं नेतृत्व कोणी केलं? तर प्लासीची जी काही लढाई झाली ती जवळपास रॉबर्ट क्लाईव्ह आणि जे दुसरा होता म्हणजेच जो कोण सिराजुद्दौला याला पराभूत करण्याचं काम या ठिकाणी रॉबर्ट क्लाईव्हनं केलं आहे. लक्षात ठेवा, हे जे आहे ते इंग्रजांचं नेतृत्व करणारा हा व्यक्ती होता. आणि ही प्लासीची लढाई झाली सतराशे सत्तावन्नमध्ये. आणि ही कोणाकोणामध्ये झाली तर रॉबर्ट क्लाईव्ह आणि जो काही दुसरा सिराजुद्दौला खान, ओके, सिराज उद दौला, हे थोडं लक्षात ठेवा, दौला खान यांच्यामध्ये लढाई झाली आणि याच्यामध्ये विन वगैरे कोणाचं झालं, रॉबर्ट क्लाईव्हचं. ओके, हे काही महत्त्वाचे आहेत. त्यानंतर लॉर्ड डलहोसी यांच्या संदर्भात सगळ्यांना माहिती असेल, जे काही रेल्वेचे जनक वगैरे म्हणतात. त्यानंतर परत बघायला गेलं तर वॉरेन हेस्टिंग्स, वॉरेन हेस्टिंगच्या बाबतीत सांगायला गेलं तर हा काय होता, हा आपल्या भारताचा पहिला गव्हर्नर जनरल होता. शॉर्टमध्ये लिहितोय, लिहून घ्या. त्यानंतर बाकी यांची काही माहिती वगैरे नाही आहे. ओके, रेल्वेचे जनक लिहून घ्या वाटल्यास. त्यानंतर परत जगातला पहिला संदेश कोणत्या नेटवर्कवर पाठवला गेला, हे बघा लक्ष ठेवा, सगळ्यात अगोदर जे आहे ते वोडाफोन. आता याच्या अगोदर हे सगळे आधुनिक झाले बरं, आधुनिक. आता समजा जगातील पहिला विचारलंय आपल्याला, इथं ऑप्शनमध्ये वोडाफोन दिलाय, त्याच्यामुळं हे उत्तर बरोबर असेल. बट जगातलं याच्या ठिकाणी जर एक वेगळं नेटवर्क होतं ज्याला आपण आर्फनेट, हे बघा त्याची स्पेलिंग अशा पद्धतीनं आहे, हे सुद्धा तुम्ही लक्षात ठेवू शकता. ओके, आर्पनेट या नेटवर्कद्वारे पाठविण्यात आला जवळपास एकोणीसशे एकोणसत्तरमध्ये. आता हे जे आहेत एअरटेल, वोडाफोन, डिजिसेल वगैरे हे आधुनिक काळातले आहेत, हे सुद्धा नोट डाऊन करून घ्या. ओके, हां, परत अजून नंतर गल्लत व्हायला नको. आता ह्या आर्फनेट नेटवर्कद्वारे पाठविला गेला, ही घटना घडली अमेरिका येथून आणि त्याच्यामध्ये स्पेशली काय होतं, हा पहिला संदेश वगैरे जर बघायला गेलं तर लॉग इन हे अशा पद्धतीनं हा संदेश जो आहे तो या एस एम एसमध्ये दडलेला होता किंवा पाठवण्यात आलेला होता. त्यानंतर रवींद्रनाथ टागोर यांना गुरु गुरुदेव ही जी उपाधी आहे ती कोणी दिली, तर यांना जे आहे ते महात्मा गांधींजी या ठिकाणी ही उपाधी देण्याचं काम केलेलं आहे. बाकी पंडित नेहरू यांना जे आहे ते चाचा नेहरू या नावानं ओळखतात. ओके, त्यानंतर लाला लजपत राय यांना जे आहे ते लाल केसरी किंवा पंजाब लाल वगैरे म्हणून ओळखतात. त्यासोबत पंजाब केसरी म्हणून सुद्धा ओळखलं जातं. त्यानंतर यांच्याबद्दल सगळ्यांना माहिती असेल की लोकमान्य वगैरे यांना म्हटलं जातं. त्यानंतर अजून बघायला गेलं तर हे असंतोषाचे जनक वगैरे याची सुद्धा उपाधी त्यांना मिळालेली आहे. त्यानंतर परत पुढं बघा, की भारतात रेल्वेच्या डब्याची निर्मिती कुठं करतात? तर पेरंबूर या ठिकाणी आपल्या भारतातल्या ज्या काही रेल्वेच्या डब्यांची निर्मिती या ठिकाणी केली जाते. ओके, तर हा जो आहे तो सर्वात मोठा रेल्वे डब्बा कारखाना वगैरे किंवा उत्पादन फॅक्टरी वगैरे आहे. आता हे कुठं आहे? तर चेन्नई या ठिकाणी स्थित वगैरे आहे. बाकी हे टाटा स्टीलसाठी प्रसिद्ध असलेलं जमशेदपूर हे मुख्य रूपाने प्रसिद्ध आहे. त्यानंतर परत हे जे आहे वाराणसी, वाराणसी या ठिकाणी बी एल डब्ल्यू, ज्याला आपण म्हणतो बनारस लोकोमोटिव्ह वर्क्स जे आहे, ते इंजन या ठिकाणी बनवले जातात. हे सगळं रेल्वेशी निगडीत आहेत. बाकी चित्तरंजन याच्यामध्ये सुद्धा जे लोकोमोटिव्ह इंजन असतात, हां, लोकोमोटिव्ह हे जे आहे ते इंजन या ठिकाणी बनवले जातात. ओके, सो हे सुद्धा लक्षात ठेवा. हा थोडा अक्षराकडे दुर्लक्ष करून द्या. त्यानंतर परत पुढं काय दिलं की आंतरराष्ट्रीय जे आहे ते ओझोन दिवस कधी असतो? तर स्पेशली करून आपण जे आहे ते आंतरराष्ट्रीय ओझोन दिवस सोळा सप्टेंबरला या ठिकाणी पाहत असतो. बाकी हा जो आहे तो यू एस एचा इंडिपेंडंट किंवा स्वातंत्र्य दिन आहे अमेरिकेचा. त्यासोबत जो आहे जानेवारी तेवीस या ठिकाणी नेताजी सुभाषचंद्र बोस यांचा जन्मदिवस आपण साजरा करतो. बाकी हे एक मे कामगार दिवससुद्धा आहे आणि आपल्या महाराष्ट्र राज्याची स्थापना झालेली आहे. हे अशा पद्धतीचे प्रश्न असतात. बाकी हा वाला प्रश्न कमेंट करून द्या. परत परत सांगतोय, माझ्याकडे सराव पेपर्स आहेत जो तुम्हाला अतिशय उपयोगी पडतील. आठ सराव पेपर्स आणि जे जवळपास एक एकावन्न का पंचावन्न भाग ऑलरेडी अपलोड केलेत, त्यांची मी तुम्हाला पी डी एफ या ठिकाणी प्रोव्हाइड करून देतो. सो कॉन्टॅक्ट करून द्या, फी डिटेल पाहून घ्या. बाकी आजपासून तयारीला लागा. बाकी तुम्हाला भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद. काही डाऊट असतील प्रश्नासंदर्भात अवश्य विचारा आणि सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, जे तुम्हाला पुढे येणारे सगळे भाग तुम्हाला या ठिकाणी मिळत जातील. बाकी भेटेन पुढच्या भागामध्ये. धन्यवाद सगळ्यांना.